नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आज आहे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भाजपचे नवीन कार्यकारी अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, नितीन नबीन. हे या ठिकाणी नितीन नबीन नवीन भाजपचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून त्यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दोन हजार सव्वीस साठी ब्रिक्स अध्यक्षपदाची जबाबदारी कोणाकडे सोपवण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताकडे या ठिकाणी दोन हजार सव्वीस साठी ब्रिक्स अध्यक्षपदाची जी काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे, जबाबदारी आहे, ती या ठिकाणी सोपवण्यात आलेली आहे. जर ब्रिक्स बद्दल तुम्हाला असं विचारलं, ब्रिक्सची पहिली या ठिकाणी परिषद झाली दोन हजार नऊ मध्ये, कोणी होस्ट केली होती, म्हणजेच कोठे आयोजित करण्यात आली होती? रशियामध्ये. भारतामध्ये केव्हा केव्हा या ठिकाणी ब्रिक्स समिट झालं? तर चौथं समिट दोन हजार बारा मध्ये, आठवं समिट दोन हजार सोळा मध्ये, तेरावं समिट दोन हजार एकवीस मध्ये, अठरावं समिट या ठिकाणी दोन हजार सव्वीस मध्ये होणार आहे. लक्षात घ्या, दोन हजार सव्वीस मध्ये जे काही ब्रिक्स समिट आहे ते कितवं आहे? अठरावं समिट आहे, जे की भारतामध्ये होणार आहे. आणि याच्या अगोदरचं सतरावं समिट दोन हजार पंचवीस मध्ये ब्राझीलमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, सदस्य कोणकोणते आहेत तर लिहून घ्या, ब्राझील, रशिया, आपला भारत देश, चीन, दक्षिण Africa, Egypt, Ethiopia, Indonesia, Iran, Saudi Arabia आणि संयुक्त अरब अमिराती असे अकरा सदस्य देश आहेत ब्रिक्सचे. ठीक आहे, आता या ठिकाणी आपली ही जी काही YEARBOOK आहे त्याच्याबद्दल दोनच प्रश्न आहेत. पहिला प्रश्न, सर ज्यांनी ऍप्लिकेशनमध्ये पेमेंट केलं आहे त्यांचं कसं? तर काळजी करू नका, त्यांना देखील एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला ऍप्लिकेशनमध्ये पीडीएफ भेटून जाईल. ज्यांनी व्हॉट्सअपला या ठिकाणी स्कॅनरच्या माध्यमातून पेमेंट केलं आहे त्यांना व्हॉट्सअप ग्रुपला ऍड केलं जाईल. भरपूर प्रचंड विद्यार्थ्यांची संख्या असते, त्याच्यामुळे काय होतं, प्रत्येकाला मेसेज करणं, रिप्लाय करणं, त्यांना ऍड करणं थोडासा वेळ लागतो. ठीक आहे, तर त्यांनाही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये एक जानेवारी दोन हजार सव्वीसला या ठिकाणी पीडीएफ मिळेल. बरोबर.
पीडीएफ दिल्याच्या नंतर व्हॉट्सअप ग्रुप हा डिलीट केला जातो. एकदाच ॲट अ टाइम सर्व विद्यार्थ्यांना पीडीएफ मिळावी याच्यासाठी व्हॉट्सअप ग्रुप काढला जातो. शेवटचे अकरा दिवस राहिले आहेत. ज्यांची अजून पण या ठिकाणी इच्छा आहे, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. या ठिकाणी शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या व्हॉट्सअप नंबरला एकतर हाय म्हणून मेसेज टाका किंवा डायरेक्ट या स्कॅनरला या ठिकाणी नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करा, बरोबर, आणि या व्हॉट्सअप नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवा, मी तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करेल. ठीक आहे, परंतु या ठिकाणी थोडासा वेळ लागू शकतो, त्याच्यामुळे थोडंसं पेशन्स ठेवू शकता तुम्ही, कारण की बरेच आपले लेकरं या ठिकाणी पेमेंट करत असतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, संयुक्त राष्ट्र संघाच्या निर्वासितांसाठीच्या उच्चायुक्तांच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बरहम सालिह असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? बरहम सालिह असं त्यांचं नाव आहे. संयुक्त राष्ट्र संघाच्या निर्वासितांसाठीच्या उच्चायुक्तांच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील पहिले वन विद्यापीठ म्हणजेच इंडियाज फर्स्ट फॉरेस्ट युनिव्हर्सिटी, बरोबर, कोणत्या राज्यामध्ये स्थापन होणार आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारतातील पहिलं वन विद्यापीठ या ठिकाणी स्थापन होणार आहे. ठीक आहे, प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल, तर लगेच नवनवीन प्रथम घटनांवरती चर्चा करूया. जगातील पहिल्या ऊर्जा पारेषण पार्कचे उद्घाटन तेलंगणामध्ये, पहिल्या परदेशातील अटल इनोव्हेशन सेंटरचे उद्घाटन युएई मध्ये, पहिले सिरेमिक कचरा पार्क उत्तर प्रदेशमध्ये, पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य केरळ, हिमबिबट्यांच्या लोकसंख्येचा संपूर्ण अंदाज घेणारं पहिलं राज्य हिमाचल प्रदेश, पहिली चित्ता सफारी कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये, पहिले electric truck battery swapping station सोनीपतमध्ये आणि पहिला वन्यजीव सुरक्षित रस्ता एन एच फोर्टी फाय वरती मध्य प्रदेश या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, ब्लूमबर्गच्या दोन हजार पंचवीसच्या श्रीमंत कुटुंबाच्या यादीमध्ये समाविष्ट होणारे एकमेव भारतीय कुटुंब कोणतं आहे? तर पर्याय क्रमांक ए, ए फॉर अंबानी कुटुंब, अंबानी फॅमिली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, top ten richest families in the world याच्यामध्ये अंबानीची फॅमिली जी काय आहे ती आठव्या क्रमांकावरती आहे. ही गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. लक्षात काय काय ठेवायचं आहे? एक नंबरला कोण आहे? The Waltons नावाची फॅमिली आहे, ती या ठिकाणी एक नंबरला आहे. त्याच्यानंतर आठ नंबरला या ठिकाणी अंबानी फॅमिली आहे. हे तुम्हाला गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या राज्य सरकारने प्लॅटफॉर्म आधारित गिग कामगार नोंदणी आणि कल्याण कायदा मंजूर केलेला आहे? खूप चांगली गोष्ट आहे. पर्याय क्रमांक डी झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे जे काही गिग वर्कर असतात, गिग काम-, कामगार असतात, हे नेमकं काय असतात माहिती आहे का? हे जे काही डिलिव्हरी करणारे या ठिकाणी कामगार असतील, वाहतूक आणि मागणीनुसार सेवा देणारे जे काही आपले कर्मचारी असतात, बरोबर का नाही, यांचा या ठिकाणी ह्याच्या, याच्यामध्ये समावेश होतो. तर हा कायदा गिग आणि प्लॅटफॉर्म कामगारांसाठी औपचारिक कल्याण आणि सामाजिक सुरक्षा व्यवस्था प्रदान करतो. या उद्देशाने हा कायदा या ठिकाणी मंजूर करण्यात आला आहे. कुठे? झारखंडमध्ये. झारखंडची या ठिकाणी स्थापना झाली पंधरा नोव्हेंबर दोन हजार साली. मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन, राज्यपाल आहेत संतोष कुमार गंगवार, राजधानी आहे रांची. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान बेटला, हजारीबाग आणि डालमा आणि तीन महत्वाचे धरण मॅथॉन, चंदिल आणि पंचेर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, झारखंडने कोणत्या संघाला हरवून सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी दोन हजार पंचवीस जिंकलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, झारखंडने हरियाणाला या ठिकाणी हरवून सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी दोन हजार पंचवीस जिंकलेली आहे. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर लगेच नवनवीन झालेल्या ज्या काही क्रीडा स्पर्धा आहेत त्यांचं विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. दोन हजार पंचवीस M L S golden boot पुरस्कार लिओनेल मेस्सीने जिंकला. सुलतान ऑफ जोहर कप ऑस्ट्रेलियाने जिंकला. अंडर ट्वेंटी फिफा युवा फुटबॉल विश्वचषक मोरोक्कोने जिंकला. एकशे पंचवीसावा भारतीय football association shield Mohun Bagan super जायंटने जिंकला. अंडर एटीन मुलांची तसेच मुलींची कबड्डी स्पर्धा भारताने याच्यामध्ये सुवर्ण पदक जिंकलं. दोन हजार पंचवीस महिला क्रिकेट विश्वचषक भारताने जिंकला. नव्वदावा ग्रँडमास्टर बनला आहे इलमपर्थी आर. प्रो कबड्डी लीग दोन हजार पंचवीस जिंकली आहे दबंग दिल्लीने. आणि सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी दोन हजार पंचवीसचं विजेतेपद झारखंडने या ठिकाणी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, कोणत्या दोन देशादरम्यान अविया इंद्र दोन हजार पंचवीस हा सराव आयोजित केला जात आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत आणि रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत आणि रशिया या दोन देशादरम्यान अविया इंद्र दोन हजार पंचवीस हा सराव या ठिकाणी आयोजित केला जात आहे. कोणत्या प्रकारचा हा सराव आहे? द्विपक्षीय हवाई दल सराव आहे. सुरुवात झाली याला दोन हजार चौदा मध्ये आणि याची मागील आवृत्ती या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती दोन हजार अठरा मध्ये. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या हुरुन ग्लोबल एक हजार अहवालामध्ये कोणत्या कंपनीने प्रथम स्थान मिळवलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए एनव्हिडिया नावाची जी काही कंपनी आहे या कंपनीने या ठिकाणी प्रथम स्थान मिळवलेले आहे. कशामध्ये? Twenty twenty five Hurun global one thousand या अहवालामध्ये एनव्हिडियाने या ठिकाणी प्रथम स्थान मिळवलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारताच्या पहिल्या मिस इंडियाचे डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये नुकतंच निधन झालेलं आहे. तर भारताच्या पहिल्या मिस इंडिया कोण होत्या हा प्रश्न विचारताना स्टार मार्क करून ठेवू शकता. तर पर्याय क्रमांक डी मेहेर कॅस्टेलिनो असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, शंभर नाही दोनशे टक्के हा प्रश्न विचारला जाणार. नासाचे नवीन चीफ, चीफ ऑफ नासा बरोबर, म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी जेरेड इसाकमन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जेरेड इसाकमन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी नासाचे नवीन प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. प्रश्न आहे या ठिकाणी नवीन प्रमुखाबद्दल नासाच्या, तर बाकीचे जे काही लेटेस्ट नवनवीन नियुक्त्या झाल्या त्याच्यावरती चर्चा करूया. सहाव्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर नितीन करीर, भारतीय फुटबॉल संघाचे प्रशिक्षक खालिद जमील, विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे संचालक डॉक्टर ए राजराजन, क्षमता निर्माण आयोगाचे अध्यक्ष S Radha Chavan, N C C संचालनालयाचे महाराष्ट्राचे अतिरिक्त महासंचालक विवेक त्यागी, दिल्ली पोलीस आयुक्त सतीश गोलचा, इंटरपोलचे नवीन अध्यक्ष लुकास फिलिप, राष्ट्रीय उपयोजित आर्थिक संशोधन परिषदेचे नवीन महासंचालक सुरेश गोयल आणि नासाचे नवीन चीफ प्रमुख बनले जेरेड इसाकमन असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, कुनार नावाची नदी पाकिस्तान आणि कोणत्या देशामध्ये वाहणारी एक प्रमुख सीमापार नदी आहे? बरोबर का नाही? तर अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अफगाणिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या दोन देशाच्या अंतर्गत वाहणारी या ठिकाणी ही काय आहे? तर या ठिकाणी नदी आहे. बरोबर. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, दोन हजार पंचवीसचा फिफा इंटर कॉन्टिनेंटल जो काही कप आहे तो कोणी जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए पॅरिस सेंट जर्मेन या संघाने या ठिकाणी दोन हजार पंचवीसचा फिफा इंटर कॉन्टिनेंटल कपचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतातील पहिला वन्यजीव सुरक्षित रस्ता कोणत्या राज्यामध्ये बांधण्यात आलेला आहे? राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात की आसाम? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक डिसेंबरला जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. तीन डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. अकरा डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. चौदा डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. सोळा डिसेंबरला विजय दिवस. अठरा डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. एकोणीस डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस. वीस डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. बावीस डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस. तेवीस डिसेंबरला किसान दिवस.
चोवीस डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबरला भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर?